C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli. एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
रेतीच्या गाडीने मुलीला चिरडले, शेगाव जवळील घटना, मृतदेह ताब्यात घेण्यास नातेवाईकांचा नकार. भोनगाव येथून मोटरसायकलवर मागे बसून शेगावला येत असलेल्या एका सतरा वर्षांच्या मुलीला मागून भरधाव आलेल्या रेतीच्या गाडीने चिरडले. यामध्ये ती मुलगी जागीच ठार झाल्याची घटना शेगाव तालुक्यातील कालखेडजवळ काल सायंकाळी घडली. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळावर तसेच पोलीस स्टेशनला एकत्रित जमा होऊन मुलीच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या त्या अवैध रेती गाडी चालकावर तत्काळ कठोर कारवाई करून त्याला अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला होता. रात्री उशिरापर्यंत शेगाव ग्रामीण पोलिसांची या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याचे तसेच या अज्ञात गाडी चालकाची शोध मोहीम कारवाई सुरू होती. कुमारी गौरी राजेश शेळके, वय वर्षे सतरा, राहणार भोनगाव, हल्ली मुक्काम शेगाव असे या अपघातात ठार झालेल्या मुलीचे नाव आहे.
जे माफिया आपल्या buldana जिल्ह्यामध्ये तोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत हा व्य- जो व्यवसाय म्हटला जाईल, प्रशासनाचा म्हणा, पोलीस स्टेशनचा म्हणा, तहसीलदाराचा म्हणा, पांडेबाबा, सगळे जेवढे जेवढे काही प्रशासन आहे ते सर्वच्या सर्व मॅन मॅनेज झालेले आहेत. त्यांना कोणाचाही काहीही अ, अर्थार्थी संबंध राहत नाही. पैसा द्या आणि काम करून घ्या अशा प्रकारचं म्हणतो. कारण हे जोपर्यंत बंद होत नाही रेती तोपर्यंत आम्ही पूर्ण तालुक्यातून रेती बंद करू.
आपण एका राजकीय पक्षाशी संबंधित आहात, याच्या विरोधात काही असं ठोस आंदोलन करणार का?
हां, हो, येणाऱ्या दोन दिवसात जर समजा रेती माफिया जर बंद झालेली नाही तर आम्ही पूर्ण न, जाळपोळ करू, तोडफोड करू आणि प्रशासनाने जे काही होईल आम्ही प- बघून घेऊ.
शेगाव तालुक्यामध्ये, शेगाव तालुक्यासह जिल्ह्यामध्ये अवैध रेती वाहतूक, त्याची तस्करी फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आज सायंकाळी साडेसातच्या सातच्या दरम्यान गौरी राजेश शेळके, वय तिचं सतरा वर्ष, भोनगाव इथं राहणारी होती.
ती गाडीने जात असताना शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बिना नंबरच्या रेतीच्या वाहनाने त्याला धडक दिल्यामुळे तिचा करुण अंत झालेला आहे. या माध्यमातून त्यांचे सर्व नातेवाईक, कार्यकर्ते, ती आमच्या परिवारातील एक मुलगी होती. मोठ्या प्रमाणामध्ये या वाहतुकीमुळे जेव्हा ही धडक झाली तेव्हा तो गाडी वाहक चालक तिथं थांबला नाही, तिथं रेती रस्त्यावर टाकून तो तिथून पळ काढला. सर्वांची हीच मागणी आहे, नातेवाईकाच्या सर्वांची मागणी हीच आहे की तो जो कोणी वाहतूकधारक आहे, ड्रायव्हर आहे, कोणाची गाडी त्याला पकडून आणून त्याच्यावर कारवाई करावी. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत प्रेत ताब्यामध्ये घेणार नाही असा पवित्रा सर्वांनी घेतलेला आहे. म्हणून शांतता राहावी व या अवैध रेती तस्करी थांबवावी व या माध्यमातून रोज घटना त्या ठिकाणी होत आहेत. त्या गाडीला नंबर नसतात, जे नियम दिलेले आहेत ते नियम नसतात, रॉयल्टी नसते त्यांच्याकडे. या सर्व गोष्टी असल्यामुळे या अवैध रेती वाहतुकीमुळे एक मा एक भगिनीचा, तरुण मुलीचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. ही खेदजनक बाब आहे. यासाठी पोलिसांनी, महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, माननीय एस पी साहेब, आपला ठाणेदार साहेब, त्यानंतर एस डी ओ तसं कलेक्टर यांना सूचना दिलेल्या आहेत, तरी त्यांनी याच्यावर कारवाई करावी व भविष्यामध्ये अशी घटना होऊ नये यासाठी त्यांनी दक्षता घ्यावी.
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.